RANGTARA NEWS, bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
कालच्या लोकसभेच्या निवडणुकीला आदरणीय महाराज साहेबांचा ज्यावेळी उमेदवारी अर्ज आम्ही भरला, त्या दिवशी महाराज साहेबांचा अर्ज भरून झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मला सांगितलं की शंभूराज, तुम्ही सातारचे पालकमंत्री आहात आणि उदयनराजे भोसले प्रचंड मताने निवडून आले पाहिजे, ही जबाबदारी तुमच्यावरती आहे. माझ्यावर जबाबदारी, तसं तुम्ही माझं नेतृत्व मानता, माझे कार्यकर्ते म्हणून ही जबाबदारी मी तुमच्या खांद्यावरती आज देतो की या ढेबेवाडी विभागामध्ये आपल्याला आदरणीय उदयनराजे भोसले साहेबांना प्रचंड मताने या ठिकाणी निवडून द्यायचं. साहेब उभे नाही असं बिलकुल समजायचं नाही. उदयन महाराज उभे आहेत म्हणजे शंभूराज देसाईच उभे आहेत असं समजून तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी काम करा, एवढीच विनंती करतो.
की बारकाईने शंभूराज देसाई ज्यावेळेस त्यांचं मनोगत व्यक्त करत होते, मी बारकाईने पाहत होतो, ऐकत होतो. नाव ठेवणं सोपं असतं. नाव ठेवून जेव्हा आपण नाव ठेवतो आणि दुसऱ्याकडे बोट दाखवतो तेव्हा तीन आपले बोट आपल्याकडं आपल्या दिशेने असतात आणि संबंधित ते नाव ठेवणारे आणि विचार केला पाहिजे की हे असं का घडलं. आणि शंभूराज देसाई यांनी असंख्य मग एकनाथ शिंदे साहेब असतील, यांचे सर्व सहकाऱ्यांनी हा निर्णय का घेतला? कारण त्यांना माहित होतं की लोकांनी आपल्याला ज्या विश्वासाने निवडून दिलंय त्या विश्वासाला वाटेल त्या परिस्थितीत तडा जाता कामा नये. लोकांची कामं, लोकांच्या अपेक्षा ज्या आपल्याकडनं आहे, लोकांच्या संपूर्ण त्या पूर्ण अपेक्षा पूर्ण करणं हे प्रत्येक जबाबदार लोकप्रतिनिधी असतं आणि त्यामुळं त्यांनी तो निर्णय घेतला. अत्यंत चांगला निर्णय घेतल्यामुळं आज आपण पाहतो की महायुतीच्या माध्यमातून संपूर्ण ठिकठिकाणी या संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आपल्याला विकास कामाची गंगा आपल्याला तिथं पाहायला मिळते. उपस्थित राहिला याचा अर्थ आपण मला आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी आला, त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आपले मनापासून मी आभार मानतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की जास्तीत जास्त आपल्या जे तरुण कुटुंबातल्या जे तरुण मुलांची चांगल्या भरार एवढी भरारी त्या सगळ्यांनी मारावी की अक्षरशः असं अभिमानाने वाटलं पाहिजे की हे आमच्या भागातले तरुण आहेत, कोण उद्योजक झाले तर कोण मोठ्या प्रमाणात.
जर शेती करते तर मोठ्या वेगवेगळ्या व्यवसायामध्ये त्यांनी उच्चार घातला आणि त्यामुळं हे सर्व करत असताना आदरणीय माननीय आमचे मित्र शंभूराज देसाई यांनी मी आमच्या कर्तव्य निभावण्यात कुठेही कमी पडणार नाही हे पुन्हा एकदा या ठिकाणी मी सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.